नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी समस्या बघणार आहोत जी खूप लोकांना त्रास देते, ती म्हणजे पोट साफ न होणं, पचन नीट न होणं, शरीरातील विषारी घटक जमा होणं, थकवा जाणवणं. यामागचं एक कारण म्हणजे रोज सकाळी पोट नीट साफ न होणं. चला तर मग बघूया तीन घरगुती उपाय जे तुमचं पोट नैसर्गिकरित्या साफ करू शकतात. पहिला उपाय, कोमट पाणी, मध आणि लिंबू. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा मध मिसळा. हे मिश्रण शरीरातून टॉक्सिन्स बाहेर टाकतं आणि डायजेशन सुधारतं. हे नियमित घेतल्यास वजन कमी होण्यास मदत होते आणि त्वचा पण उजळते. हे उपाय सकाळी ब्रश केल्यानंतर लगेच घ्यावा. दुसरा उपाय, तूप दूध, तूप आणि हळद. रात्री झोपण्याआधी एक कप कोमट दूध घ्या. त्यात अर्धा चमचा तूप आणि एक चिमूट हळद मिसळा. तूप हे आपल्या आतड्यांना ल्युब्रिकेशन देतं आणि हळद ही सूज कमी करणारी आहे. हा उपाय घेतल्यावर झोप पण शांत लागते आणि सकाळी पोट सहज साफ होतं. हे उपाय झोपण्याच्या अर्धा तास आधी करू शकता. तिसरा उपाय, भिजवलेले मनुका. रात्री चार पाच मनुके पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते खा आणि पाणी प्या. मनुकांमध्ये नैसर्गिक फायबर्स भरपूर असतात, जे पचनासाठी फायदेशीर आहेत. हे उपाय लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही करू शकतं. या उपायांनी सात ते आठ दिवसात फरक जाणवतो. एक महत्त्वाचं, जर हे उपाय करूनही त्रास कमी होत नसेल तर कृपया डॉक्टरांचा सल्ला घ्या. या घरगुती उपाय नैसर्गिक, सोपे आणि साईड इफेक्ट फ्री आहेत. अशाच आरोग्य टिप्ससाठी कृपया आमचा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.